अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनच्या वतीने पत्रकार बांधवांना सत्कार करून पेन डायरी देऊन पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय ज्येष्ठ पत्रकार बाबासाहेब निंबाळकर, पत्रकार शिवानंद फुलारी, पत्रकार नंदकुमार जगदाळे, मारुती बावडे, प्रशांत भगरे, अरविंद पाटील, रमेश भंडारे, नंदकुमार जगदाळे, योगेश कबाडे, यशवंत पाटील, दैनिक समर्थ पेपरचे संपादक प्रवीण देशमुख, पत्रकार स्वामीराव गायकवाड, राजू जगताप, सोमशेखर जमशेट्टी, सैदप्पा इंगळे, दयानंद धनुरे, मारुती बोबडे, सोमशेखर जमशेट्टी, कुंभार सर, गणेश भालेराव, बिराजदार रफिक आदी पत्रकार बांधव आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबासाहेब निंबाळकर यांनी केले. सर्व पत्रकारांचे आभार योगेश कबाडे यांनी मानले. अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. पुढे बोलताना अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी पत्रकारांना मार्गदर्शन केले.
तर आलेल्या सर्व पत्रकारांचं, आता तसं तर माझी भूमिका 2 in 1 झाली, माझंच मी आभार मानल्यासारखं झालं.
नाही, मी मानतो.
त्यामुळे सर्व पत्रकारांचे आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे साहेब आणि स्वामी साहेब या कार्यक्रमावर उपस्थित राहिले आणि सर्व पोलीस कर्मचारी यांचे आभार.
ते बरेच दिवस माझ्या डोक्यात होतं बरं का ते, तुम्ही आज दुरुस्त केलं. मी नेहमी म्हणतो सांगायचं की ते दर्पण काढला होता पहिला त्या तारखेला, पण तरी पण असं नका.
बोलला की तुम्ही?
ते कसं आहे ना, ते होतं तरी पण ती सवय झालेली, इतक्या डोक्यात फिट्ट झालेलं आहे ते.
गुगलला पण चुकीचंच आहे ते.
गुगलला आहे, पण ती फिट्ट झाली डोक्यात, लय दिवसापासून फिट आहे तसं जन्म.
आपण सगळ्यांना एक आपल्या मनातून हे काढलं पाहिजे की 6 जानेवारी हे बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आहे. हे परत परत आपण तेच गोष्ट सांगावं लागते, कारण ते गुगलवरच त्याची चुकीची माहिती आहे.
चुकीची माहिती आहे.
बाळशास्त्री जांभेकर यांचा तो जन्मदिवस नाहीच आहे.
तो नाही
ते दर्पणकार जे आहेत, म्हणजे दर्पण जे वृत्तपत्र चालू केलं त्याचं ते आहे. आपण सगळ्यांनी ते प्रबोधन करणं गरजेचं नाही, तर आपण पण म्हणतो, ते पण म्हणतात.
त्याचा दिवस आहे.
आणि पत्रकार दिन म्हणलं की बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिनच म्हणतो. आपण बघतोय आता पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्हा पत्रकारांना बोलवलं, इथे सत्कार केलं, मी खरंच धन्यवाद देतो. आणि विशेष म्हणजे राजेंद्र टाकणे साहेब आणि स्वामी साहेबांचं मी कौतुक करतोय, कारण आपण दरवेळेला आता आपण पत्रकारिता करत असताना ह्या 10-12 वर्षामध्ये आपण वेगवेगळ्या पोलीस निरीक्षकांची कार्यशैली बघत असतो, त्यांचे काम चालू असतंय, आम्ही वेगवेगळ्या बातम्या घेण्यासाठी त्यांना भेटतो, संपर्क करतो, मग काहींचा अनुभव कशा पद्धतीने असतंय. पण मी खरंच या दोघांचंही कौतुक करतो की असल्या संवेदनशील निवडणुकीच्या काळामध्ये दोघांनी पण साहेबांनी, दोन्ही पण साहेबांनी कशा पद्धतीने ती निवडणूक शांत, कारण कसं चांगल्या चांगल्यांचा असा प्रश्न पडला होता ही निवडणूक कशी होईल म्हणून, खूप असं अतिसंवेदनशील भाग झाला होता. पण खरंच यांनी आपल्या कार्यक्षमतेनं, कौशल्यतेनं सगळं हाताळून केलं. आणि विशेष म्हणजे आता आपण बघतोय अक्कलकोटचं नाव हे स्वामी समर्थामुळंच संपूर्ण राज्यात नाही देशात पसरलेलं आहे. आणि आपण बघतोय गर्दी, आता ते बंदोबस्त आज लावलेत, आता त्यांना वाटतं आता उद्या बंदोबस्त लावावा लागणार नाही, तर परत रात्रीतून गर्दी वाढते आणि लगेच यांना बंदोबस्त लावला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.